पै फ्रेंड्स लायब्ररीच्या वतीने पुंडलिक पै यांच्या संकल्पनेतून जगभरात विद्यार्थी असलेल्या सुप्रसिद्ध खर्डीकर क्लासेसमध्ये नुकताच चला पुस्तक वाचू हा उपक्रम घेण्यात आला होता. प्रसिद्ध व्यावसायिक व खर्डीकर क्लासेसचे संस्थापक डॉक्टर सुनील खर्डीकर यांच्या पुढाकाराने हा उपक्रम राबवण्यात आला होता. या अंतर्गत खर्डीकर क्लासेसच्या कल्याण, डोंबिवली, ठाणे शाखेतील इयत्ता 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांनी विविध पुस्तके, मासिके तसेच वर्तमानपत्रांचं वाचन केलं. उत्तम चारित्र्य घडवायचं असेल तर महनीय व्यक्तींचं चरित्र व आत्मचरित्र वाचलं पाहिजे. या चरित्र वाचनातून कोणत्या प्रसंगी आपण कसे वागायचे, स्वतःला कसे घडवायचे अशा अनेक सकारात्मक गोष्टी कळतात, ऊर्जा मिळते जी आयुष्याच्या प्रवासात कायम उपयोगी पडते, असं प्रतिपादन अखंड वाचन यज्ञाचे संकल्पनाकार व प्रणेते डॉक्टर योगेश जोशी यांनी केलं आहे. त्यांनी केवळ वाचनाचे महत्त्व समजावून सांगितलं नाहीये, तर वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांनी वाचन करून स्वतःचं व्यक्तिमत्व कसं घडवलं हे विविध प्रसंग सांगून स्पष्ट केलं. तसेच रोहन प्रकाशनच्या वतीने प्रकाशित करण्यात आलेल्या जीनियस जेम डॉक्टर GM या पुस्तकातील प्रेरणादायी प्रसंगांचे वाचनही डॉक्टर योगेश जोशी यांनी केलं आहे. आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाचे प्रास्ताविक लेखक हेमंत नेहते तर आभार प्रदर्शन शिक्षण सेवाव्रती डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी केला. शिक्षण शिकण्यासाठीच पुस्तके वाचावी लागतात असे नाही, तर शिक्षणाव्यतिरिक्त व्यावहारिक ज्ञान आणि खड्ड्यात न पडता चालायलाही पुस्तकेच शिकवतात. म्हणूनच वाचाल तर वाचाल असं म्हटलं जातं, असं यावेळी डॉक्टर सुनील खर्डीकर म्हणाले. लहानपणापासूनच वाचनाची गोडी होती, त्यातून शक्य तितके ज्ञानार्जन प्राप्त झाले व अजूनही होत आहे आणि इतरांनाही करून देत आहे. त्यामुळे जीवनात पुढे जायचं असेल तर वाचन करायलाच हवे, अशा शब्दात डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी विद्यार्थ्यांना वाचनाचं महत्त्व पटवून दिलं.